शहापूर तालुक्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस व वादळाने फार मोठे आर्थिक नुकसान झाले होते. मात्र या नुकसान भरपाईचे पंचनामे होऊन एक महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटला तरी नुकसानग्रस्त नागरिकांना शासकीय नुकसान भरपाई मिळाली नसल्याने नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. दरम्यान निवडणुकांमध्ये मशगूल असलेले शासकीय अधिकारी व राज्यकर्ते सर्वसामान्यांना तातडीने मदतीचा हात देणेकामी अपयशी ठरत असून जनतेप्रती शासनाची संवेदनशीलताच लोप पावली आहे का, असा सवाल उपस्थित केला जातो. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात संपूर्ण शहापूर तालुक्यात वादळ व अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला होता. पंधरा मे रोजी झालेल्या वादळी वाऱ्याने शिरवंजे, आपटे, मानेखिंड, सोगाव, खरांगण, सावरोली या किन्हवली परिसरातील गावांसह अनेक वाड्यापाड्यांवर घरे, गोठे, पोल्ट्री फार्म यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. वीटभट्ट्या उद्ध्वस्त झाल्या होत्या. पेंढे भिजल्याने गुरांच्या वैरणीचा प्रश्न निर्माण झाला. कित्येक कुटुंबे बेघर झाली होती, तर अनेक नागरिक जखमी झाले होते. त्यावेळी संबंधित सजेच्या तलाठ्यांनी पंचनामे करून तहसील कार्यालयाकडे सुपूर्द केले. मात्र या गोष्टीला महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटला तरी प्रत्यक्षात नुकसान भरपाई मिळू शकली नाही. लोकसभा निवडणुका झाल्या व त्यांचे निकालही घोषित झाले तरी नुकसान भरपाईची फाईल पुढे सरकत नसल्याची खंत नुकसानग्रस्त नागरिक व्यक्त करीत आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये नुकसानग्रस्त झालेल्या एका कातकरी बांधवाला अद्यापपर्यंत मदत मिळाली नसल्याची माहिती आदिम आदिवासी कातकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष समाधान हिलम यांनी दिली. दरम्यान कर्ज व उसणवारी करून अनेकांनी आपली कोलमडलेली घरे उभी केली असून आज न उद्या शासनाकडून भरीव स्वरूपाची मदत मिळेल अशी त्यांना आशा आहे. परंतु हाती आलेल्या वृत्तानुसार कितीही नुकसान झाले असले तरी शासन साधारणपणे चार हजार ते जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपयांपर्यंतच भरपाई नुकसानग्रस्तांना देणार आहे. त्यामुळे शासनाच्या किरकोळ नुकसान भरपाई देण्याच्या या कार्यपद्धतीबाबतही नाराजगीचा सूर उमटण्याची शक्यता आहे. याबाबत शहापूरच्या तहसीलदार कोमल ठाकूर यांच्याशी संपर्क केला असता त्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत व्यक्त असल्याचे समजले. तर निवासी नायब तहसीलदार वसंत चौधरी यांनी सांगितले की काही नुकसानग्रस्तांची भरपाई आम्हाला प्राप्त झाली असून काहींची भरपाई येणे अद्याप बाकी आहे. उपलब्ध नुकसान भरपाई वाटपाचा कार्यक्रम येत्या दोन दिवसांत सुरू करणार असल्याची माहिती चौधरी यांनी बोलताना दिली. पंधरा मेला झालेल्या वादळाने माझे एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचे नुकसान झाले. तलाठी लोणारे यांनी तसा पंचनामा केला आहे, परंतु अद्यापपर्यंत मला शासनाकडून एक रुपयांची मदत मिळाली नाही, असे उत्तम बांगर, नुकसानग्रस्त शेतकरी शिरवंजे यांनी म्हटले.